नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी रामचंद्र सरोदे आपल्याला पुनश्च एकदा लाडकी बहीण योजनेच्या e-KYC संदर्भात माहिती देण्याकरिता चॅनलवरती आलेलो आहे. लाडक्या बहिणींना e-KYC करण्यासाठी पडणाऱ्या प्रश्नाचे निराकरण करणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, यामध्ये नक्कीच आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. मागचा व्हिडिओ हा लाडक्या बहिणींना पैसे का नाही पडत आहेत व त्यांना पैसे पडण्यासाठी काय काय करावं लागेल यासाठी एक व्हिडिओ होता, तो आधी नक्की पहा. त्यानंतर हा एक KYC साठीचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. KYC कशी करायची, त्यासाठी काय पात्रता किंवा प्रश्न आहेत त्याचं थोडक्यात समाधान आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की बऱ्याचशा लाडकी बहिणी आहेत, त्यांच्या मनामध्ये पहिला प्रश्न आला असेल, लाडकी बहिणींनी e-KYC म्हणजे KYC नेमकी कोणती करायची, कुठे करायची? तर आपण जे बँकेमध्ये KYC करतो, आधारला आपण KYC करतो, आधार लिंक वगैरे, ती वेगळी KYC आहे. ही लाडकी बहिणींना स्पेशली KYC दिलेली आहे की जे आपण फॉर्म भरत होतो त्याच वेबसाईट वरती जाऊन KYC करायची आहे. त्या ठिकाणी KYC म्हणजे आपले आधार सोबतच, म्हणजे लाडक्या बहिणींच्या आधारासोबतच त्यांच्या पतीचे किंवा वडिलांचा आधार देणं मॅन्डेटरी आहे. ज्यांचं लग्न झाले असेल अशांच्या पतीचं आधार कार्ड या ठिकाणी पडताळणी होणार आहे. तर याकरिता ही KYC करायची आहे की जेणेकरून येणारे हप्ते त्यांच्या खात्यावर येतील. आणि बऱ्याच जणांना दुसरा असा प्रश्न पडला असेल की e-KYC कोणी करायची? तर ही लाडक्या बहिणीची e-KYC आहे ते फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे, ज्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना पैसे पडलेले आहेत किंवा ज्यांना नाही पडलेले आहेत अशा दोघींनी पण e-KYC करणं गरजेचं आहे. पोर्टलवरती जाऊन अवघ्या 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, प्रत्येकाने e-KYC करणे गरजेचं आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांना e-KYC करते वेळेस अडचणी येत असतील, वेबसाईट चालत नसेल, काही अडचणी, तांत्रिक अडचणी येत असतील, तर अशांना एक एवढं सांगू इच्छितो की त्यांनी संध्याकाळी 10-11च्या नंतर ते सकाळी 7 वाजेपर्यंत ट्राय करायचं आहे की त्या टायमिंगमध्ये लोड कमी असतो, त्यामुळे e-KYC होण्यासाठी मदत होईल आणि e-KYC चांगल्या प्रकारे होईल. आणि e-KYC करणं हे प्रत्येकांना गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा आहे की e-KYC करते वेळेस कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही पाहिजे याची खातरदारी आपण स्वतः घ्यायची आहे. जे कोणी e-KYC करत असेल त्यांना पण व्यवस्थित माहिती पुरवा, व्यवस्थित डॉक्युमेंट द्या, जेणेकरून तुमची कुठलीही चूक होणार नाही. कारण एक वेळेस चूक झालेल्या ठिकाणची चूक परत दुरुस्त करण्याचं ऑप्शन e-KYC करते वेळेस आता तर सध्या अद्याप नाही. त्यामुळं e-KYC करते वेळेस कुठल्याही प्रकारची चूक होऊ देऊ नका. आपल्याला त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा ऑप्शन त्या शासनाने दिलेलं नाही आणि e-KYC जर केली नाही तर तुम्हाला पैसे पडतील त्याची गॅरंटी नाही. e-KYC करणं हे शासनाने 2 महिन्याचा अवधी देऊन अनिवार्य केलेला आहे. तर प्रत्येकाने e-KYC करायचे आणि योग्य प्रमाणात योग्य ती माहिती देऊन करायची आहे. हा झाला एक मुद्दा. त्यानंतर बऱ्याच घरी एका राशन कार्डवर 3 महिला लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतील, त्यापैकी बऱ्याच तिन्हीला तिन्ही बंद झाले असतील किंवा मग तिन्हीचे चालू असतील. तर याच्यानंतर एक सर्वात मोठी चूक ही करू नका की तिघी जणी e-KYC करू नका. तिघी जणींनी e-KYC केली तर तिघीचे पैसे येणार असतील किंवा बंद झालेले असतील तर इथून पुढे त्यांना कुठल्याच प्रकारचे लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत, हे नक्की आहे. 3 बहिणींनी काय करायचंय तर त्यामध्ये तिघीपैकी एका महिलेनी, एका बहिणींनी आपली e-KYC करायची नाही. 2 महिलांनी, ज्याच्यामध्ये लग्न झालेले एक असेल किंवा अविवाहित एक असेल, अशांनी चालू शकतील. कुठल्याही 2 महिलांनी e-KYC करायची आहे. म्हणजे तिघींनी एका राशन कार्डवर 3 महिला आहेत ना, त्यापैकी दोघींनीच e-KYC करायचे, तिसरींनी e-KYC करायची नाही. कारण त्या एका महिलेमुळं किंवा एका बहिणीमुळं 2 बहिणीचं म्हणजे तिन्ही जणांचं अर्ज बाद होईल. ही खातरदारी लक्षात घ्या. हा एक गंभीर मुद्दा आहे आणि याची तुम्ही पडताळणी करून पहा, कारण शासन निर्णयामध्ये आधीच जाहीर झालेले आहे की एका घरी जर 3 महिला असतील तर तिघींचे पण लाडक्या बहिणीचे पैसे बंद झालेले आहेत. तर त्याला एकच ऑप्शन आहे की 2 महिलांनी e-KYC करायचे, दोघींचे पैसे चालू होतील पण एकाचे बंद होऊन. सध्या तर दुरुस्तीचा कोणता ऑप्शन दिलेला नाही, तर त्यामुळे एका महिलेनी आपलं अर्ज मागे घेऊन ती दोघींनी e-KYC करायचे. हा एक मुद्दा आहे. आणि लाडक्या बहिणीची e-KYC करते वेळेस प्रत्येकाने एक लक्षात घ्या की e-KYC आपण फॉर्म भरलाय त्याच ठिकाणी किंवा योग्य सेंटरवर जाऊन किंवा आपल्याकडे जो ज्यांना माहिती आहे अशाकडे जाऊन e-KYC करायचे. आपल्या फॉर्ममध्ये कुठलीही चूक होणार नाही आणि e-KYC करणं गरजेचं आहे. तर प्रत्येकाने e-KYC करा. चला, यानंतर मी आपल्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे e-KYC कशी करायची ते. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशीच आपली सेवा करत राहील. येणारे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. यानंतर e-KYC संदर्भात एक व्हिडिओ येईल, तो नक्कीच पहा, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल.
चला, धन्यवाद.